करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु कोणत्या व्यक्तीपासून आपण सावध राहिलं पाहिजे, कारण गोड बोलणारी सुद्धा लोकं आपल्याला पाहायला मिळतात आणि खोटा, बघा प्रत्यक्षपणे खोटं बोलणारी सुद्धा लोकं पाहायला मिळतात. पण त्यातून आपल्याला आयुष्याचा प्रवास शेवटपर्यंत साधायचा आहे. यश मिळवणं मोठं नसतं, कष्ट केले की त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणारच आहे. प्रत्यक्षप्रमाणे आपल्या नात्यांमध्येच, आपल्या मित्रांमध्येच आपण एकमेकांशी बोलत असताना कशा प्रकारे आपण बोलत असतो पाहावे आपणासी आपण, कारण एखाद्याशी खोटं बोलून एखादा व्यवहार ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला आपल्यालाच माहिती असतं की आपण खोटं बोललेलो आहोत. परंतु हे जेव्हा त्याच्या लक्षात येईल तेव्हा आपण त्याच्या मनातून उतरलेलो असू. आता यशापर्यंत पोहोचायचं आहे, खडतर प्रवास आहे, बरोबर की नाही? यश मिळवणारा कधीही छोटा मोठा नसतो. आयुष्यात यशाची प्राप्ती करण्यासाठी मेहनत करावी लागते. आपण रस्त्यातून चालत असतोच, रस्त्यातून चालत असताना आपल्याला ठेच लागतेच. ज्यावेळी ठेच लागते ना त्यावेळी आपण प्रत्यक्षपणे डोळे उघडे ठेवून चालत असतो, नाहीतर आपलं मन चंचल आहे, आपल्या मनामध्ये विचार येत असतात, त्या विचारांप्रमाणे आपला देह चालत असतो.
रस्त्यामध्ये गर्दी आहे, त्या गर्दीतून आपला देह चाललेला आहे, परंतु कोणत्या विचारांमध्ये आपला देह अडकला? आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपण जे जे विचार करतो त्या विचारांमध्ये जर आपला मत्सर असेल, क्रोध असेल, रागामध्ये प्रत्यक्षपणे आपला देह असेल तर आपण धक्केबुक्की देत आपण रस्ता शोधत असतो. आता विचार करा, ज्यांना आपण धक्का दिलेला आहे ती व्यक्तीसुद्धा आपल्यावर रागावते, आपण सुद्धा त्या व्यक्तीवर रागावतो, कारण गर्दीतून वाट शोधायची. तसंच आहे, अपयशातून मार्ग शोधायचा आहे, खडतर प्रवास आहे, परंतु पोहोचायचं आपल्याला कुठे? शेवटच्या स्थानापर्यंत. मग जगावं कसं? मग हे शिकवणारं कोण आहे? कारण कोणत्या व्यक्तीपासून आपण सावध राहिलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. लोक खोटं बोलतात हो, स्वतःच्या हितासाठी आपण सुद्धा खोटं बोलत असतो. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कलियुग आहे, आपण खोटं बोलतो, स्वतःच्या हितासाठी आपण खोटं बोलतो, स्वतःच्या भल्यासाठी आपण खोटं बोलतो, परंतु कितीही मिळवलं तरी ते आपल्या अंगाला लागत नाही, ते कुठल्या ना कुठल्या तरी आजारपणात निघून जातं. परंतु एकच आहे, तो म्हणजे विश्वास. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे. आयुष्यात किती पैसा कमवलास, कुठल्या मार्गाने तू कमवलास याला महत्त्व नाही. तो विश्वास कायम निभावणं हीच आपली जबाबदारी असते. आपण आपल्या आयुष्यामध्ये पैशाच्या मागे लागत असतो, परंतु कष्ट, मेहनत ज्यावेळी आपल्याला आपल्या देहाकडून केली जाईल त्यावेळी नक्कीच आपल्याजवळ पैसा येणारच. कारण लोक पुढे जात चाललीत. आपण विचार करतो, अरे हा तर तो कालचाच मुलगा आपल्यासोबत असायचा, पण आज तो पुढे गेला, आपण अजून तिथेच राहिलो. तीच लोक पाठीमागे राहतात, ती कधीही मेहनत करत नाही. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चालू आहे हे फक्त शोधत बसतात, परंतु आपलं आयुष्य कसं निघून चाललेलं आहे, आपल्या आयुष्यात काय कमी आहे हे कधीही पाहत नाही. तीच माणसं आयुष्यात मागे राहत असतात. आयुष्य जगायला पैसा जोडावा लागतो, पण आयुष्य सुंदर करायला माणसं जोडावी लागतात. आता आयुष्य जगायचंय, पैसा का जोडावा लागतो? कारण संसार आहे, प्रपंच आहे. या संसारामध्ये, प्रपंचामध्ये प्रत्यक्षपणे पैशाची साथ असावी लागते, परंतु आयुष्य सुंदर करायला पैसा महत्त्वाचा नाही, तर माणसं उपयोगी पडली पाहिजेत, माणसं जोडली गेली पाहिजेत. आयुष्य नुसतं जगू नका, तर ते सुंदर करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण आपल्याला मिळालेलं आयुष्य आजचा दिवस कसा जाईल ते ढकलत असतो, परंतु आपल्या आयुष्यात काय करायचं आहे, मोठं ध्येय आपल्यासमोर असलं पाहिजे. आपला ध्येय कधीही खोटं बोलणार नाही आणि खोटारड्या लोकांसोबत आपलं स्थान निर्माण करणार नाही, संगत प्राप्त करून घेणार नाही. कारण प्रत्यक्षात आरसा असतो बघा, तो कधी खोटं बोलत नाही. आपण त्याच्यासमोर उभा राहिलो, जसा आपला चेहरा आहे तसा प्राप्त होतो की नाही? नक्कीच. दुसरं आहे ते म्हणजे ज्ञान. कधीही घाबरू देत नाही. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपल्याकडे जेवढं ज्ञान आहे तेच ज्ञान आपण काय करत असतो? प्रत्यक्षपणे वाटत असतो. मला काय माहिती आहे ते आपण इतरांना सांगत असतो. तिसरं म्हणजे अध्यात्म. आपला देह 8 विषय विकारांमध्ये न अडकता अध्यात्मामध्ये असला पाहिजे. मोहामध्ये कधी अडकता कामा नये. आपल्यामध्ये सत्य असलंच पाहिजे, आपल्यामध्ये प्रेम असलं पाहिजे, आपल्यामध्ये विश्वास असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्म. हे जर आपल्या जीवनामध्ये असेल, हे जर आपल्या आयुष्यामध्ये असेल तर आपण अपयशी होऊच शकणार नाही. कारण संपूर्णपणे जग विश्वासावर आधारित आहे. आपण जे कर्म करत राहिलेलो आहोत त्या कर्माला उत्तम प्रकारे बघा फळ प्राप्त होणारच आहे. म्हणून आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. आता आपण सुईचा भाग पाहूया. सुई असते बघा, सुईमध्ये ज्यावेळी आपण धागा लावतो तो धागा लावल्यावर आपले फाटलेले कपडे बघा प्रत्यक्षपणे असतो, शिवत असतो आणि त्या शिवलेल्या कपड्यांना उत्तम प्रकारे महत्त्व प्राप्त होतं. त्याचप्रमाणे आपण कपड्यांना बघा प्रत्यक्षपणे शिलाई करून ते कपडे शिवत असतो, त्याचप्रमाणे आपल्यालासुद्धा नाती जोडावी लागतात. नाती जोडली गेली पाहिजेत, ती कधी तुटता कामा नये. बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? आजपर्यंत, आत्तापर्यंत, आत्ताच्या घडीला आपला देह नक्की कोणत्या अवस्थेमध्ये आहे? का आपण खोटं बोलावं? खोटं बोलूच नाही. आणि खोटं बोललं की त्या व्यक्तीला कळालं की ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे आपल्याला समोर उभं करत नाही. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपल्याला या टीसभर पोटासाठी मेहनत करावी लागते. तहान लागली की पाण्याची आठवण होते. मग प्रत्यक्षात जर पाहायला गेलो मग आयुष्यात माणसं केव्हा आपल्याला भेटतील, केव्हा जोडली जातील? ज्यावेळी आपल्यामध्ये सत्यता असेल तेव्हाच. सत्यपणा असेल, प्रेम असेल, विश्वास असेल, त्यावेळीच ही नाती जोडली जातील, अन्यथा नाही ना. म्हणून प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, दिवस मावळायच्या आत सारे पक्षी प्राणी घरट्याकडे परत जातात आणि दुसरा दिवस उगवताच प्रत्यक्षपणे घरटे सोडून बाहेर पडतात. कसा दिनक्रम दिलेला आहे, परंतु आपला देह सकाळी उठला ते संध्याकाळी झोपेपर्यंत मनामध्ये तेच विचार, त्या विचारांमध्ये संपूर्णपणे अडकलेला आहे. कारण जन्माला येणं आपल्या हातात नाही आहे, त्याचं सार्थक करणं हे आपल्या हातात असतं. कशी पुण्याई प्राप्त होईल, कसं आपल्याकडून पाप नष्ट होईल हे पाहिलं पाहिजे. म्हणून पुण्याईचा भाग दिलेला आहे. पुण्याई आपल्यामध्ये साठवली गेली पाहिजे आणि पाप नष्ट झाले पाहिजेत. याचसाठी समर्थाने उत्तमाचा भाग दिला ना. गोड बोलणारी माणसं आहेत, गोड बोलून काटा करणारी सुद्धा माणसं आहेत, त्या व्यक्तींपासून आपला देह सावध असला पाहिजे. आणि खोट्या लोकांच्या संगतीमध्ये आपला देह जाता कामा नये. कारण समर्थाने उत्तमाची शिकवणच बघा, बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. ही शिकवण आपल्याला लहानपणापासूनच दिलेली आहे. मग हेच संस्कार, हीच शिकवण आपल्याला शेवटच्या बघा, शेवटच्या क्षणी जोपर्यंत आपला देह आहे तोपर्यंत मी देवाचा आणि देव माझा. जय जय रघुवीर समर्थ.